पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अध्यक्ष, चंद्रकांत पाटील स्वागताध्यक्ष तर महेश सूर्यवंशी मार्गदर्शन समिती प्रमुख असतील. जागतिक गणेश मंडळांशी सामंजस्य, आंतरराष्ट्रीय स्पर्धा आणि मोरिया हेल्पलाईनद्वारे पर्यटकांना सहकार्यावर भर असेल. यंदा दुसऱ्या वर्षी हा उपक्रम धार्मिक पर्यटन वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. जाणून घेऊयात ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या आयोजनाबद्दल वैभव वाघ यांच्याकडून.
Maharashtra चा गणेशोत्सव हा जगभर पोहोचलेलाच आहे. एकशे पंच्याहत्तरपेक्षा अधिक देशांमध्ये गणेशोत्सव साजरा होतो, पण मोठ्या संख्येने आंतरराष्ट्रीय पर्यटक हे Maharashtra त गणेशोत्सवाच्या निमित्ताने यावे, त्याच्यातनं इथल्या तरुण युवक युवतींना रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात, त्याच्यातून एक चांगली इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात व्हावी म्हणून गेल्या वर्षीपासून ग्लोबल गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात येतं. ग्लोबल गणेश फेस्टिवलला मागच्या वर्षी सुरुवात केली आणि जवळजवळ चाळीसपेक्षा अधिक देश याच्यामध्ये सहभागी झाले. आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की दोन हजार पंचवीस साली आता ग्लोबल गणेश फेस्टिवलसाठी आमची टीम तयार झालेली आहे आणि नुसती तयार नाही झाली तर Maharashtra चे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे या ग्लोबल गणेश फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे अध्यक्षस्थानी असणार आहेत. त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे या ग्लोबल गणेश फेस्टिवलचे स्वागताध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे कोषाध्यक्ष आदरणीय महेशभाऊ शिंदे महेशभाऊ सूर्यवंशी हे या ग्लोबल गणेश फेस्टिवलच्या जी मार्गदर्शन समिती आहे त्याच्या प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या टीमच्या माध्यमातून शिंदेसाहेब, चंद्रकांतदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि लिडरशिपखाली यावर्षी जवळजवळ पन्नासपेक्षा अधिक देशांमध्ये पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर दीड हजारहून अधिक आंतरराष्ट्रीय पर्यटकांना हा गणेशोत्सव दाखवण्याचं नियोजन आम्ही आमच्या टीमने केलेलं आहे.